चवीने खाणार त्याला दामले नक्की देणार.
स्टार्टिंग काय होती विसरलो.
पहिले जे पैलवान लोक होते ते उसाच्या रसामध्ये कच्चं दूध टाकून प्यायचे. म्हणजे.
खरं सांगतो, बाप टेस्ट बाप. आजचा एपिसोड ना खूप स्पेशल आहे. त्याचं कारण म्हणजे आपण आज दिवाळी पहाट एपिसोड शूट करतोय. Dombivli मध्ये प्रत्येकाला फडके रोड हा माहितीच आहे आणि फडके रोडवरती तुम्ही दिवाळी पहाटला आल्यावरती तुम्हाला काय खायचंय हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आणि आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला तेच दाखवणार आहे की दिवाळीला फडके पहाटला तुम्ही आले तर कोणत्या जागेवर तुमची भूक मिटवायची आहे. तर हा एपिसोड आता आपण सुरुवात करूया आणि शेवटपर्यंत बघा आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी जाऊन काय काय एक्सपिरियन्स करतो, काय काय खातोय ते. आता आपण ना गणपती मंदिरच्या एक्झॅक्टली समोर आहे आणि आपल्याला जास्त लांब कुठे जायचं नाही. गणपती मंदिरच्या समोरच गुरुकृपा स्नॅक्स, तिकडे आपल्याला पहिला स्टॉप घ्यायचा आहे. तिकडे आपण जाणार आहे आणि तिकडे एक स्पेशल गोष्ट जी खाणार आहे ती माझी फेवरेट आहे तिकडची. गुरुकृपा स्नॅक्स इकडे आलोय, एक्झॅक्टली समोर आहे आपण गणपती मंदिरच्या. इथे ना खूप व्हरायटी आहेत, म्हणजे तुम्ही सांगाल ना डोसा, पावभाजी, इडली, एक्स्ट्राज म्हणजे उत्तप्पा आणि Misal pav, खूप व्हरायटी आहेत, खूप व्हरायटी. तुम्ही यांचा ना मेन्यू बघू शकता, इतका मोठा मेन्यू आहे. बट ना आपल्याला काय करायचं माहिती आहे का, इथे आल्यावरती मेन्यू कार्ड हातात घ्यायचंच नाहीये, आल्याला सरळ Misal pav ऑर्डर करायची, कारण इकडची बेस्ट आहे Misal pav. म्हणजे आपण काय केले आता एक Misal pav पहिलेच ऑर्डर केले त्यांना, तर Misal pav यायची आपल्याला फक्त उत्सुकता आहे कधी Misal pav येते आणि आपण खायला स्टार्ट करतोय हे बघतोय आपण आता. तर आता आपली ऑर्डर आलेली आहे, ही Misal pav आहे आपली आणि त्यांनी एक्स्ट्रा तरी दिलेली आहे. आपण पहिले आपण बघूयात किती तिखट आहे किती नाही ते. मी त्यांना मीडियम सांगितलेले, एकदम परफेक्ट आहे, म्हणजे जितकी मला हवे तेवढीच, जास्त तिखटही नाही आहे आणि जास्त एकदम साधी पण नाही आहे. या प्लेसचं काय माहिती आहे का, गणपती मंदिरमध्ये मला कधी या फडके रोडवर नाश्ता करायचा झाला, Misal pav खायची असेल फडके रोडची ते, तर मी इथे देतो. म्हणजे हे असं नाही आहे की मी फर्स्ट टाइम आलोय आणि तुम्हाला रिव्ह्यू सांगतोय. बाप रे बाप, तुम्ही ना तुम्हाला रिकमेंड करेन तुम्ही इकडे या. तुम्ही फडके रोडला तुम्ही येणार दिवाळी पहाटला, मग इथे यायचं आहे. ज्यांना Misal pav खायचे त्यांनी इकडेच येऊन Misal pav खायचे, कारण का हिची टेस्ट मी आता कितीतरी वर्ष आले, मे बी ना कॉलेज टाईमपासून मी बघतोय इकडे. इथे आल्यावरती इथे मी मिसळ खातोय, ते टेस्टमध्ये कुठेही फरक पडला नाही. तेव्हाही टेस्ट चांगली होती आणि आताही टेस्ट चांगलीच आहे.
वा, मिसळमध्ये ही मरती मटकी आणि कंजूसपणा नाहीये की कुठे फरसाण टाकण्यामध्ये कंजूसपणा केलं. मी खूप टाइम झालं माझ्या आत्याजवळ पण एक हॉटेल आहे, तिथे पहिले मिसळ मिळायची. मी खरं सांगतो ना, त्या मिसळला अजूनही तोड नाही, बट ही याच्या आसपास तरी कुठेतरी जाते. मी दोन ठिकाणी Misal pav खाल्लेली होती, त्याच्यात मला आपली Dombivli ची मिसळ जरा बेस्ट वाटते. दिवाळी पहाट नाही सोमवारी आलेली होती आणि इथे सोनल फास्ट फूड सेंटर इथे आपल्याला उपवासाचा खूप काही वेगवेगळे स्पेशल पदार्थ मिळाले असते. बट काय आलं, त्यांची क्लिनिंगची प्रोसेस चालू होती म्हणून आपल्याला काय शूट करता आलं नाहीये. तर तुमचं ज्यांचा कोणताही उपवास असेल त्यांनी सोनल फास्ट फूड सेंटरमध्ये जावा आणि तिकडे उपवासाचे पदार्थ विविध पदार्थ खाऊन घ्यावे. जय कानिफनाथ रसवंती गृहामध्ये आलेलो होतो उसाचा रस प्यायला. तिकडे मी काय केलं, एक स्पेशल ज्यूस घेतलाय, त्याची किंमत आहे 35 रुपये. या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना हा ज्यूस इकडे मस्त आहे, कारण का ना याची टेस्ट भन्नाट आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये ना अमूलचा I think काहीतरी मिक्स केलंय. मी त्याच्यावरती चर्चा करणारच आहे. तुम्ही काय म्हणतात, आता सध्या काय करतात लोक, कोक पितात, थंड उन्हाळ्याच्या टायमामध्ये कोक पितात, स्प्राईट, थम्सअप हे पितात. ते पिण्यापेक्षा जे एनर्जी ज्यूस आहे हा तुम्ही इथे प्या आणि तुमची शुगर रिप्लेनिश करा आणि डिहायड्रेट राहण्यापेक्षा हायड्रेटेड राहा. दादा, मला तुमचं जरा नाव सांगा.
माझं नाव अभिषेक नागेश फडतरे.
अभिषेक दादा, मी काय म्हणतोय, तुम्ही आता उसाच्या रसामध्ये काहीतरी मिक्स केलं, ते काय होतं?
हो, एनर्जी रोज. तर ते फ्लेवर मिल्क असतं. म्हणजे कसं पहिले जे पैलवान लोक होते ते उसाच्या रसामध्ये कच्चं दूध टाकून प्यायचे, म्हणजे शरीरासाठी.
बरोबर,
आपण जरा त्यामध्ये वेगळं यंग जनरेशनला जरा अट्रॅक्ट करण्यासाठी मिल्कशेक बटरस्कॉच फ्लेवर टाकून ते मिल्कशेक टाईप बनवलं उसाचा रस.
मी पण तेच म्हणालो, कारण का मला त्याच्यामध्ये एक बटरस्कॉचचं जसं फ्लेवर आलं आणि काहीतरी एक वेगळं होतं उसाच्या रसासाठी.
हा, हो.
स्पेशल ज्यूस आहे, 35 रुपयामध्ये प्यायला काही हरकत नाही. सध्याचे उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप थंड आणि स्प्राईट पिण्यापेक्षा तुम्ही इकडे या, रसवंती कानिफनाथ गृहामध्ये या आणि हा स्पेशल ज्यूस प्या. स्पेशल नाही पिलं तरी साधे पण आहे, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही प्या, बट उसाचा रस तुम्ही पिलंच पाहिजे आणि हायड्रेटेड राहिलंच पाहिजे तुम्ही कोल्ड्रिंकपेक्षा.
कोल्ड्रिंक्सपेक्षा जास्त लोकांनी आपले नॅचरल याला प्रेफरन्स दिला पाहिजे, म्हणजे यंग मुलांनी जास्त करून.
बरोबर बरोबर बरोबर. आणि मला थोडीशी कल्पना तुमची थोडीशी मला युनिक वाटली, आवडली सुद्धा, म्हणजे काहीतरी वेगळं, कारण आता खूप ठिकाणी आपण स्पेशल म्हणजे नॉर्मली आपलं उसाचा ज्यूसच असतो, बाकी त्याच्यामध्ये काही ॲड नसतं.
हो,
हे फर्स्ट टाइम मी पण ट्राय केलं आणि मला आवडलं सुद्धा ते, आणि मला तुमचा कन्सेप्ट थोडा चांगला वाटला.
धन्यवाद. Thank you.
आता आपण आहे ना कैलास मंदिरमध्ये आलेलो आहे. ह्या शॉपची खासियत म्हणजे 1970मध्ये ओपन झालेलं होतं आणि इथे ना स्पेशल लस्सीज मिळतात. सहा सहा व्हरायटीमध्ये लस्सी आहेत. आपण इकडे घेतलाय सम्राट स्पेशल लस्सी. त्याच्यामध्ये ना हा बघा, तुम्ही ग्लास बघाल ना, पूर्ण भरून ग्लास आहे. त्याच्यावरती चेरी टाकलेली आहे, काजू, बदाम आणि पिस्ता वगैरे. त्याच्यावरती इकडे तुम्ही बघाल तर मक्खन आहे आणि प्रॉपर ग्लास असा भरलेला आहे. आपण काय करूया, त्याच्यात ना टेस्ट करूयात की टेस्ट म्हणजे टेस्ट करून बघूयात कसं लागतंय. नट्स वगैरे पहिले साईडला करूयात आणि प्रॉपर फक्त लस्सी हे करूयात. पूर्ण ग्लास टेस्ट आहे ना, खरं सांगतो, बाप टेस्ट बाप. म्हणजे तुम्ही मस्त आहे. I think हिची प्राइस आहे 110 रुपीज, 110 रुपयाला आहे. टेस्ट एवढी छान आहे ना, प्रत्येक बाईटला आहे ना मी फील घ्या, मस्त लागते. कैलास मंदिर लस्सी याची खासियत अशी आहे ना, Dombivli मध्ये तुम्ही कोणालाही विचारा कैलास लस्सी कुठे मिळते, ते तुम्हाला जागेवर सुद्धा जाऊन सोडून येतील. तुम्हाला मॅपची सुद्धा गरज नाही लागणार आहे. मंदिरमध्ये काय माहिती आहे का, इथे तुम्हाला फक्त लस्सीच मिळणार नाही, त्याचबरोबर तुम्हाला वडापाव, अदर स्नॅक्स पण आहेत. त्याचबरोबर इथे मिठाईमध्ये तुम्हाला गुलाबजामुन, बर्फी वगैरे खूप सारे वेगवेगळे वेगवेगळे आपले जे इंडियन पद्धतीचे ज्या मिठाई आहेत ते सर्व इथे अवेलेबल असणार आहेत. फक्त एकच आहे, कैलास मंदिरमध्ये लस्सी खूप फेमस आहे, म्हणून इथे प्रॉपर तुम्ही प्रत्येकाच्या इथे जेवढ्या पण टेबलवरती बघा ना, तुम्हाला प्रॉपर एक तरी लस्सी पिणारा कोण ना कोणतरी मिळणारच आहे. म्हणजे ती साधी लस्सी पिओ की कोणतीही स्पेशल लस्सी असू दे. कैलास मंदिर लस्सीची ना माझी एक जुनी आठवण म्हणजे लहान असताना मी माझ्या मोठ्या बाबांबरोबर यायचो इथे. म्हणजे इकडे आलो आम्ही स्टेशनला काय खरेदी करायला, कपडे वगैरे घ्यायला दिवाळीसाठी किंवा गणपतीसाठी, त्या टायमाला आम्ही इकडे येऊन लस्सी वगैरे प्यायचो. माझी म्हणजे एक खूप जुनी मेमरी आहे याच्यामध्ये लस्सी पिण्यासाठी, कारण का ही स्पेशल Dombivli मध्ये तुम्हाला कोणीही कुठेही विचारा तुम्ही तर कैलास लस्सीशिवाय तुम्हाला कुठलाही अपर हँड कुठेच मिळणार नाही की कैलास लस्सीच बेस्ट आहे याच्यामध्ये. तर तुम्ही या इकडे आला, लस्सी एन्जॉय करा, जसं मी करतोय तसं तुम्हीही करा.
ते दुकान चालू झालं आपला, चालू होऊन 33 इयर चालू झाली.
या शॉपला ओके.
33 वर्षे झाली. 33 वर्षापासून आम्ही आहे इथे.
मी स्वतः आहे ना इकडे लहान असताना माझ्या वडिलांच्या बरोबर, म्हणजे मोठ्या बाबांच्या बरोबर मी यायचो इथे, मोठ्या बाबांच्या बरोबर. तर मला जी टेस्ट आहे तेव्हा पण तशी टेस्ट आहे, आता पण तीच टेस्ट आहे.
आम्ही क्वालिटीची वर लई एक डोकं देतो.
क्वालिटीमध्ये कुठे कॉम्प्रोमाइज केलं नाही तुम्ही?
हां, नाही नाही, क्वालिटी पहिला आम्ही बघतो. आम्ही पैसे नाही बघत, आम्ही क्वालिटी बघतो. कस्टमरला क्वालिटी चांगलं द्यायचं आहे.
चालेल. तर तुम्ही आता बघितलं, माझ्याबरोबर होते कैलास मंदिरचे मॅनेजर. तर त्याने आपल्याला त्यांचं पण एक्सपिरियन्स सांगितलं आणि मी पण माझं सांगितलं की मला टेस्ट कशी लागली इकडे लस्सीची. तर आता आपण काय करूया, पुढच्या स्पॉटवरती आपण भेटूयात आणि दिवाळी पहाटसाठी आपल्याला काय काय खायला मिळतोय ते आपण आता बघूया तिकडे. मी आता तुम्हाला ना अशा एका छोट्याशा ठिकाणी घेऊन जाणार आहे, भिवाजी फूड कॉर्नर म्हणून आहे. स्पॉट खूप छोटा आहे, बट ना तिथे तुम्हाला ना पावभाजी उत्तम मिळेल आणि त्याचबरोबर ना तवा पुलाव पण मिळेल चांगल्या प्रकारे. तर आपण ना जागा छोटी, तुम्ही त्याच्यावरती बघू नका, कम्पेअर नका करू, बट त्याची जी टेस्ट आहे ती उत्तम क्वालिटीची आहे. तर तुम्ही माझ्या मागे या, तुम्हाला तो स्पॉट दाखवतो मी. आता ना आपण भिवाजी फूड कॉर्नरमध्ये आलोय. हा आपला एक दिवाळी पहाटचा लास्ट स्टॉप असणार आहे. तर आपण इथे काय ऑर्डर केलंय, पावभाजी आणि तवा पुलाव. तर आपण पहिले ट्राय करूयात पावभाजीची टेस्ट कशी आहे. त्या पहिले काय करूयात, ऑनियन थोडा स्प्रिंकल करूयात आणि बटर थोडंसं मिक्स करूयात आणि याची टेस्ट बघूयात कशी लागते. आज दिवसभरामध्ये आपण काय खाल्लेलं होतं, पहिले Misal pav खाल्लेली होती आणि त्यानंतर अजून त्या दोन चार गोष्टी अजून मग खाल्लेल्या आहेत. आपण ट्राय करत पावभाजीची टेस्ट कशी आहे. तुम्ही काय मी जो बटर खाला तरी पावभाजी जी खाली त्याच्यामध्ये ना प्रॉपर पूर्ण बटर आलंय. आपण काय करूया, एक साईडला करूया, म्हणजे त्याची पावभाजी टेस्ट आपल्याला कळेल. बटर ना थोडं जास्त झालं की तुम्हाला आवडत नाही, बट बाकी आहे ना पावभाजी टेस्ट ओके. आपण काय करूया, तवा पुलाव तो एक ट्राय करून बघायचं कसं आहे. तवा पुलावची टेस्ट आहे ना पावभाजी खूप बेटर आहे. तर तवा पुलावची प्राइस आहे ना 110 रुपये आणि पावभाजीची किंमत आहे 95 रुपये. तर मी तुम्हाला काय सांगेन, इकडे आले तर तुम्ही तवा पुलाव जास्त ट्राय करा. तवा पुलावची टेस्ट मला जास्त आवडली आणि पावभाजी माझ्यासाठी ओके होती. 8 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 टाईपमध्ये पावभाजी आहेत. आणि याच्यामध्ये ना मी त्यांना विचारलं, त्यांची मेथी पावभाजी ती थोडी बेस्ट सेलिंग आहे. आणि एक आहे तो म्हणजे मसाला पाव. आमचं पोट आहे, माझं पोट एकदम म्हणजे फुल झालंय, मी त्याच्यामुळे काय केलंय मसाला पावची ऑर्डर केली नाहीये. बट तुम्ही इथे आले ना तर तुम्हाला ट्राय करा मसाला पाव. थोडं वेगळं आहे, म्हणजे ते सांगतात की दुसऱ्याकडे जिथे मिळतं त्याच्यापेक्षा थोडं वेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. आणि मला जी इथे आवडल्या या दोन डिशपैकी ती म्हणजे आहे हा तवा पुलाव, तुम्ही जे या तवा पुलाव ट्राय करा. मी सांगेन मिसळ पावभाजी पण ट्राय करा. त्याच्यामध्ये काय आलं, थोडंसं बटर जास्त झाल्यामुळे मला ती थोडीशी हलकी खारट लागायला लागले. बट तुम्ही या, तुम्हाला पावभाजी कशी आवडते, कशी लागते ते मला सांगा.
आपलं भिवाजी पावभाजी काउंटर हे चालू झालं 2013पासनं. माझे मिस्टर योगेश दामले यांनी पावभाजी कॉर्नर चालू केलं, कारण मला बेसिकली पावभाजी प्रचंड आवडते आणि मी अनेक ठिकाणची पावभाजी खाल्ली आहे, पण असं एक ऑथेंटिक टेस्ट आपण द्यायला पाहिजे डोंबिवलीकरांना आणि ते काहीतरी फूड चांगलं असावं म्हणून आम्ही पावभाजी, तवा पुलाव आणि इन्क्लुडिंग मसाला पाव हे असं सगळं आम्ही चालू केलं. त्याच्यामध्ये पावभाजी, तवा पुलाव आणि मसाला पावमध्ये व्हरायटी पण ठेवल्या, चीज, पनीर, मेथी वगैरे. आणि 2013 पासून ते आतापर्यंत ते अविरत चालू आहे. मध्ये योगेश दामले यांची डेथ झाली 2023 साली, पण अजूनही मी पावभाजी काउंटर चालू ठेवलंय आणि हे असंच अविरत चालू ठेवणार आहे.
बेसिकली आपल्याकडे शून्य तिखट ही पावभाजी मिळते, जी लहान मुलांकरता आणि काही म्हाताऱ्या माणसांकरता असते. ज्यांना अजिबात तिखट पावभाजी नको असते त्यांना आपण शून्य तिखट पावभाजी देतो. आणि मला असं वाटतं डोंबिवलीत ही फक्त दामल्यांकडेच देते.
म्हणजे ही तुमची USP आहे असं समजायला पाहिजे.
तर येस, चवीने खाणार त्याला दामले नक्की देणार.
टॅगलाईन ऐकली ना तुम्ही? तर आता आपण काय करूयात, हा ब्लॉग आता इथे एंड करूयात. आज आपण दिवसभरात जे काही खाल्लंय ते तुम्ही काय करा, कमेंट करा कोणत्या ठिकाणी तुम्ही गेलेले, तुम्ही इथे खाल्लेलं होतं, आणि तुम्ही हे पण सांगा की ही पावभाजी तुम्ही इथे ट्राय केलेली होती का. तर हा ब्लॉग आता इथे एंड करूयात. आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, नक्की विसरू नका.